रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या बागमांडला बाणकोट पुलाचे नव्याने काम सुरू. अगोदर झालेल्या कामात जनतेच्या पैशाचा कोट्यावधी रुपयांचा चुराडा. सन 2012 ते 13च्या दरम्यान बहुचर्चित अशा कोकणातून समुद्रकिनारीमार्गे जाणाऱ्या सागरी महामार्गावरील बागमांडला ते बाणकोट या पुलाच्या कामाचे उद्घाटन तत्कालीन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते मोठ्या धूमधडाक्यात करण्यात आले होते. त्यावेळी राज्यामध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार सत्तेमध्ये होते. छगन भुजबळ महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री हरेश्वर बागमांडला या ठिकाणी येणार म्हणून भर पावसामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यावरती डांबर टाकण्याचा प्रयत्न केला होता. रस्ता ओला असताना देखील त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते. सदर पुलाच्या बांधकामाचा ठेका सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने घेतला होता. परंतु सुरुवातीला या पुलाच्या बांधकामाची रक्कम अंदाजे 182 कोटी रुपये ठरवण्यात आली होती. परंतु त्यानंतर या खाडीमधून मोठी जहाजे जातील एक असे कारण दाखवून पुलाची उंची वाढवून जवळजवळ 450 कोटी रुपयांची तरतूद या पुलाच्या बांधकामासाठी करण्यात आली होती. वास्तविक पाहता मोठी जहाजे जातील एवढी बाणकोट खाडीची लांबी, रुंदी व खोलीसुद्धा नाही. त्यासाठी खाडी मार्गातून जाणारे पुलाचे पिलर खूप उंच बांधण्यात आले होते. परंतु आज मितीला सर्व बांधलेले पिलर तयार असून देखील या पुलाचे काम अर्धवट सोडून नव्याने पूल बांधण्यात येत असल्याचे जनतेमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने नवीन जाहीर निविदा काढून पुलाच्या कामाची नवीन निविदा काढली आहे व संबंधित ठेकेदाराने पुलाचे काम सुरू केले आहे. जर का हा पूल 2012-13ला सुरुवात होऊन 2015पर्यंत पूर्ण झाला असता तर कोकणातील पर्यटन खूप मोठ्या प्रमाणावरती बहरले असते. परंतु राजकीय अनास्थेमुळे हे काम रखडून राहिले होते. नवीन होणाऱ्या पुलाचे काम चौपदरी होणे आवश्यक आहे, कारण या मार्गावरून खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.